नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग 1. तो मीच तर नव्हे ना? माझे आजोबा मालोजीराव हे होते. त्यांचा एक धाकटा बंधू होता. तो 14-15 वर्षाचा असतानाच साधू लोकांच्या झुंडीबरोबर घरातनं निघून गेला आणि नंतर जवळजवळ 24 वर्षांनी परत आला. त्यावेळी त्याची आई म्हणजे माझी पणजी जिवंत होती. आपला मुलगा फार दिवसांनी परत आलेला पाहून त्या माऊलीला अतिशय आनंद झाला आणि त्यानं आता संसार थाटून तिथंच राहावं असा आग्रह तिनं धरला. त्याप्रमाणे मालोजीरावांनीही त्याची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण साधू महाराज काही ऐकत नाही. त्यांनी मालोजीरावांना एकांतात नेऊन सांगितलं की, दादा, इतकी वर्ष तपश्चर्या करून अजूनपर्यंत माझं काही समाधान झालेलं नाही, तेव्हा त्यासाठी कृपा करून मला पुन्हा एकदा जाऊ द्या. मला काही तुम्ही आग्रह करू नका. त्यावर मालोजीरावांनी आपली काही हरकत नाही असंच सांगितलं. पण म्हातारी तुला सोडायला तयार नाही, त्याचं काय? त्यावर साधूबुवांनी मालोजीरावांना एक युक्ती सांगितली. हा गोसावी किती वर्षांनी आलेला आहे, तेव्हा तो तुझाच मुलगा आहे हे तरी कशावरनं? हे गोसावी बैरागी लोक फार चेटकी असतात. काहीतरी चेटूक करून हा गोसावी आपल्या घराला, इस्टेटीला काहीतरी धोका करणार नाही कशावरनं? तेव्हा हा जातोय तर जाऊ दे, उगाच त्याला आग्रह करू नकोस असं तिला सांगायचं. यावर म्हातारीचा विश्वास बसून तिनं गोसाव्याला जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर बरोबर 20 वर्षांनी तेच साधूबुवा पुन्हा घरी आले, पण त्यावेळी त्यांची मातोश्री दिवंगत झालेली होती आणि बुवाई बरेच म्हातारे झाले होते. तरीसुद्धा मालोजीरावांनी त्यांना संसार करून राहण्यासंबंधानं विनंती केली. त्यावेळी बुवांनी सांगितलं, दादा, माझं अवतार कार्य आता संपत आलं. आता मी केवळ अखेरची भेट घ्यावी म्हणून आलोय. यापुढं आपण बांधवांची भेट होणार नाही. तेव्हा आता मला इथं राहण्यासाठी मुळीच आग्रह करू नकोस. जाता जाता मी आपल्याला एक अभिवचन देतोय की आपल्या तिसऱ्या पिढीत एक उद्धारकर्ता पुरुष जन्माला येऊन तो आपल्या तिसऱ्या पिढीचा उद्धार करील.
असा संदेश देऊन ते साधुबुवा बंधूंचा निरोप घेऊन गेले, ते कायमचेच. तेव्हा माझ्या मनात कधीकधी असा विचार येतो की माझी बुद्धी अतिशय कुशाग्र आहे, त्यामुळं त्या साधुबुवांच्या वचनाप्रमाणे आमच्या तिसऱ्या पिढीतला उद्धारकर्ता पुरुष तो मीच तर नव्हे ना?